गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वप्रथम या गुरुपौर्णिमेच्या दिनी श्रीगुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या जीवनामधील गुरुचे स्थान, गुरुची महती आणि जीवनामध्ये गुरु असणे का आवश्यक आहे याबाबत मार्गदर्शन करणारा आजचा हा व्हिडिओ. गुरु म्हणजे गुह्यरूप. गुरु अज्ञानाचा अंधकार नाहीसा करून ज्ञानाच्या प्रकाशाच्या वाटेकडे घेऊन जातात ते. गुरुबिन कौन बताई बाट. एकदा एक बाई बाळंतीण झाली आणि ताबडतोब तिच्या मुलाला दुसरीकडे नेले. पुढे काही वर्षांनी त्या दोघांची भेट झाली तेव्हा मुलाला ही माझी आई आणि त्या बाईला हा माझा मुलगा हे ओळखताच आले नाही. तसंच आपलं झालं आहे. आपण इथे कशाकरिता आलो हेच विसरलो. खरं म्हणजे आपण काही एका निश्चित कार्याकरिता जन्मलो आहोत, ते म्हणजे मनुष्य देहामध्ये परमात्म्याची ओळख करून घेणे. परंतु आपण विषयामध्ये पडल्यामुळे परमार्थाची ओळख विसरलो, विषयामध्येच आनंद मानू लागलो आणि त्यातच सुख मिळावे अशी आशा करीत राहिलो. पण विषय जर खोटे तर त्यापासून सुख तरी कसं मिळणार? आणि जे सुख मिळते तेही अंती खोटेच ठरते. म्हणून विषयापासून आपण विरक्त व्हावे तेव्हाच भक्ती करता येते. जिथे विषय विरक्ती झाली तिथेच भक्तीला सुरुवात होते. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये गुरु काय करतात, तर हे जे काही विषय आहेत ते खोटे आहेत, त्यामध्ये आपल्याला सुख मिळणार नाही हेच ते दाखवतात. म्हणून ते जे काही सांगतील तसे वागणे यामध्येच आपले हित असते. गुरुने सांगितल्याशिवाय जे जे साधन कराल ते फक्त स्वतःला कष्टदायकच ठरेल. साधनाची कितीही आटाआटी केली आणि शरीराला कष्ट दिले तरीही ते व्यर्थ जातील. कारण गुरु व्यतिरिक्त जी खटपट ती फारशी उपयोगी नसते. गुरुने सांगितलेले साधन हलके मानून आपल्या मनाने केलेले साधन आपल्याला बरे वाटते, म्हणजे गुरुला गौणपणा दिल्यासारखे झाले. वास्तविक पाहता गुरु हा सर्वज्ञ आहे आणि ते प्रत्यक्ष परमात्मा आहेत ही भावना दृढ झाली पाहिजे. ती तशी झाली म्हणजे त्यांच्या वचनावर विश्वास बसतो आणि गुरु सांगेल तेच साधन खरे वाटू लागते.
गुरु तरी नाम हेच सत्य सांगतात आणि नामस्मरणाला आणखी दुसऱ्या काही साधनांची गरज लागत नसते हे पटवून देतात. नाम हेच साधन आणि तेच साध्य होय हे अक्षरशः खरे आहे. गुरुने सांगितलेले साधन पतिव्रतेसारखे निष्ठेने पाळले पाहिजे. ती जशी आपल्या पतीशिवाय जगामध्ये दुसरा पुरुषच नाही असं मानते, त्याप्रमाणे आपण आपले साधन सांभाळले पाहिजे. जो असा अनन्यतेने वागतो त्याप्रमाणेच त्यानेच गुरु आज्ञा प्रमाण मानली असे होते आणि त्यामुळेच त्याला खरे सुख प्राप्त होते. कुठेतरी आपले प्रेम असावे, कुणाला तरी आपला विश्वास असावा, कुठेतरी आपलेपणा असावा, आपण त्याचे होऊन राहावे अशी नेहमी इच्छा धरावी. जितक्या अपेक्षेने आपण प्रपंचामध्ये सुख मिळवण्यासाठी धडपड करतो तितकी सर्व अपेक्षा जर भगवंताकडे लावली तर आपल्याला सुख खात्रीने मिळणार, यामध्ये तिळमात्र शंका नाही. गुरु म्हणजे एक तेज आहे. गुरुचे आगमन झाले की मनातील संशयरूपी अंधकार कुठल्या कुठे पळून जातो हे आपल्याला कळतही नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये श्रीगुरूला, आपल्या गुरुला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या गुरुपौर्णिमेला दत्तगुरूंचरणी लीन होऊन नामस्मरण हे साधन मानून या संसार सागरातून तरुण जाण्याचा आपण संकल्प करूयात. सर्वजण प्रेमाने म्हणूयात, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.